हाय फ्रेंड्स, नमस्कार, सुप्रभात. सगळ्यांना सकाळी सकाळी जागे केले आहेत आणि गँग आमची रस्त्यावरती आहे. गुलाबी गँग आहे, गुलाबी. बाकीचे अजून झोपलेलेच आहेत. खरी प्रॉपर्टी माझ्या आयुष्यातली ही आहे आणि जाताना मी हीच आठवण सोडून जाणार आहे माझ्या मुलांना, माझ्या होणाऱ्या पुढच्या नातवंडांना, की मनुष्यजन्म परमेश्वराने आपल्याला का दिलेला आहे? फक्त आणि फक्त मुक्या प्राण्यांची सेवा करण्यासाठी. कारण प्रत्येकाला समजतं, पण यांना सगळं समजतं पण बोलता येत नाही. चला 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 पटकन चला, लाईन लगाओ, लाईन लगाओ. चला ए या पटपट, सगळ्यांना द्यायला जायचं ना. असं नाही बाबा, असं नाही करायचं बाबा, ऐकायचं बाबा. म्हणजे गुणी लेकरं आहेत ना तुम्ही. हे भांडायचं नाही, लोकांना काहीतरी चांगलं ज्ञान द्यायचं आहे आपल्याला, शिकवायचं ना की भांडण करायचं नाही. चलो ए बाबू आजा. अरे मी रस्त्यावर कुठे देऊ? हे चल ये इकडे काळू, या लवकर या लवकर, चल ये. ये पटकन. ए नो मस्ती घे. त्याला खूप हाताने यांना चारावं लागतं आणि सकाळी सकाळी वेळ नसतो बाबा. प्लीज असं काही करू नका, या लवकर. ते घे ना बाबा, मी तुला हाताने नाही चारू शकत. मला आधी सगळ्यांना खायला देऊ देत आणि मग सगळ्यांपाशी जाऊन खायला द्यावं लागतं. आता ह्यांना तर झोपेतून उठावं लागणार आणि त्या साहेबांना वरती जावं लागणार आहे द्यायला. तर बाय. काय मग हिरो वरती यायचं हिरोला बघा, न सांगताच माझा हिरो वरती. चल चल कर, जम्प कर, चल वरती गाडीवरती बस. हिरो, ए हिरो चल ये, चला पटकन चला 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 खायला चला चल ये. खूप उशीर झालाय बाबा मला. चल ये इकडं, चल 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 चल, घे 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 पटकन घे. चलो बाय. आत्ता वेळ नाही मला तुमच्याशी जास्त बोलायचं हिरो, तर मी जाते. किती भुकेलेले असतात बेचारे. ये पटकन ये, इथे ये, गाडी ये, खा खा. Good boy. काय यांच्या पायांची अवस्था झाली, त्याच्या पायावरती पण गाडी गेलेली आहे. शांत क्रांती करायची काय.
चल ये. ए, तुला इथंच घे, तू खूपच हे करतोय ना, घे इथंच. हट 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 तरी इथे ये, इकडे ये. तू चल तिकडे बाबू, तिकडे चल तू बाबू. काय यार बाबू, तू सुनता ही नाही. चलिए खा बाबू, ये. घे ना पटकन मीरा, मग खाऊन टाकतात बघ. हे आला तो आता. हे इतके पटपट खातात ना. आमची राधा, राधा नाही सॉरी राणी, कारण दोघी व्हाईट असल्यामुळं पटकन. आजारी आहे का काय माहीत नाही ती. अरे खाऊ दे रे त्यांना, खायला टाकले, प्लीज प्लीज खाऊ द्या रे. घे ना बाबू, काळू घे ना रे प्लीज. का रे, हां नको आहे का?